नमस्कार मित्रो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी आपले बँक खाते DBT link म्हणजेच NPCI mapping असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच आपल्याला PM किसान योजनेचा पुढील येणारा 16वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रो, हे आपले बँक खाते DBT link आहे का म्हणजेच NPCI mapping आहे का हे आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये चेक करू शकतो. आता मित्रो, हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं चला पाहूया. पण त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारा माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, सर्वप्रथम आपल्याला NPCIच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. npci.org.in गुगलवरती सर्च करून आपण अशा पद्धतीने या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर ह्या वेबसाईटचं हे पेज जे आहे हे थोडंसं वरती आपल्याला स्क्रोल करायचं आहे. पेजवरती सरकवल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक ऑप्शन दिसतोय पहा, कंझ्युमर नावाचा ऑप्शन आहे. या ऑप्शनच्या समोर जे प्लसचं चिन्ह आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर काही ऑप्शन आपल्यासाठी या ठिकाणी ओपन झालेले दिसतील. यामधील शेवटचा जो ऑप्शन आहे पहा, मी आपल्याला दाखवतोय, भारत आधार सीडिंग अनेबल या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण अशा पद्धतीने दुसऱ्या पेजवरती याल. या पेजवरती आल्यानंतर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला आपला वरती जो आहे तो आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो या बॉक्समध्ये कॅप्चा दिलेला आहे तो खालच्या लाईनमध्ये आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर चेक स्टेटस हा पर्याय या ठिकाणी दिसतोय, मी आपल्याला दाखवतोय पहा, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण परत नवीन पेजवरती याल. अशा पद्धतीने या नवीन पेजवरती आल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवरती म्हणजे आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP आलेला असेल, तो OTP आपल्याला एंटर OTPच्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनावरती आपल्याला मित्र हो क्लिक करायचा आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी आपण पाहू शकता गेट आधार मॅप्ड स्टेटस म्हणजे NPCIला आपलं बँक खातं मॅपिंग झालेलं आहे का, तर या ठिकाणी आपल्याला आपलं स्टेटस दाखवणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला आपला आधार क्रमांकचा शेवटचे 4 अंक दाखवले जातील. त्यानंतर जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे पहा, मॅपिंग स्टेटस ॲक्टिव्ह या ठिकाणी दाखवत आहे, म्हणजे या लाभार्थ्यांचं बँक खातं हे NPCIला लिंक आहे, मॅपिंग झालेलं आहे आणि हे कधी मॅपिंग झालेलं आहे म्हणजे कधी अपडेट झालेलं आहे ती डेट देखील तुम्हाला या ठिकाणी खाली दाखवली जाईल. त्याचबरोबर आपले कुठल्या बँकेचे खाते हे NPCIला मॅपिंग झालेलं आहे, NPCIला लिंक झालेलं आहे, त्या बँकेचं नाव देखील तुम्हाला या ठिकाणी बँक नेमच्या समोर दाखवलेलं असेल. तर मित्रो, अशा प्रकारे आपले बँक खाते हे DBT link आहे का म्हणजेच NPCI mapping आहे का हे आपण अशा पद्धतीने घर बसल्या आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर मित्रो हो, आपलं जर हे बँक खातं DBT link असेल तरच आपल्याला पुढील येणारा PM किसान योजनेचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.